मालेगाव तालुक्यातील हातणे गावातील दलित वस्ती अंधारात दिवाळी साजरी करणार आहे. गावभर दिवाळीच्या तयारीचा उत्साह असताना या वस्तीत मात्र वेळेवर लाईट सुविधा उपलब्ध नसल्याने नागरिकांच्या घरावर काळोखाचे सावट आहे. जगभरात दीपोत्सवाचा उत्साह सुरू असताना हातणे येथील या वस्तीत मात्र अंधारामुळे नाराजीचा सूर उमटला आहे. आमची दिवाळी उजळणार कधी, असा संतप्त प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. ग्रामपंचायत, महावितरण व संबंधित विभागाच्या निष्काळजीपणामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याची नागरिकांमध्ये नाराजी आहे. दरवेळी आश्वासनं मिळतात, पण प्रत्यक्षात दिवे पेटत नाहीत, असे एका रहिवाशाने सांगितले. स्थानिकांनी प्रशासनाकडे त्वरित वीज पुरवठा सुरू करण्याची मागणी केली असून अन्यथा निवेदन व आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार. तुम्ही एकंदरीत बघू शकता, गाव हातणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, इथं सदर लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे. म्हणजे आज दिनांक 21/10/2025 रोजी दिवाळीचा सण आहे आणि सणासुदीच्या दिवशी सुद्धा इकडं लाईट नाही आहे. तुम्ही बघू शकता की इकडं दलित वस्ती, आदिवासी वस्ती, बेघर वस्ती या सगळीकडं लाईट नाही आहे, अंधार आहे. आणि थोडं गावाकडे बघू शकता, जिकडं थोडे उच्चवर्णीय लोक राहतात तिकडं त्यांच्या बंगल्यावर लाईटिंग आहे, तिथं झगमगाट आहे. गावात पूर्ण उजेड आहे आणि आपल्या म्हणजे दलित वस्तीकडे एकंदरीत कुठे लाईट नाही आहे. आम्ही वारंवार वायरमॅन यांना कंप्लेंट देखील केलंय, फोन पण करतोय, ते चांगला हवा तसं प्रतिसाद देत नाही. आणि मागच्या हा तरी एकंदरीत 6 महिन्यापासून हा प्रॉब्लेम कंटिन्यू सुरू आहे, तरी याकडे कुठेतरी प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.